नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण असे पाहणार आहोत की इकडे आता अभिषेक आणि कोमलची हळद चाललेली असते. सर्वजण मज्जा करत असतात व हळद झाल्यानंतर ना लकी म्हणतो की सर्व झालं, पण आता फोटो कोण काढायचं, थांबा मी तुमचे फोटोज काढतो असं म्हणतो आणि त्या दोघांना झोपाळ्यावरती बसवतो आणि त्यांचे फोटो काढू लागतो. हे सर्व आता अनुजा पाहत असते. अनुजा पाहत असताना तिला खूप भीती वाटू लागते व नंतर ना इकडे आता शेवंता मावशी म्हणते की लकी बाद झाला आता तुझं फोटो काढणं, चल आपण डान्स वगैरे करूया. व लकी म्हणतो की हो चल करूया आपण डान्स व ते सर्वजण डान्स करू लागतात. तिकडे आता सागर आणि मुक्ता हे सर्व पाहत असतात व मुक्ता म्हणते की ह्या अनुजाला काही वाटत कसं नाही आपल्या नवऱ्याला हळद लावताना, तिला काही कसं वाटलं नाही. तर सागर म्हणतो की हो मलाही आश्चर्यच वाटत आहे त्या गोष्टीचं. व सागर तेथून जातो व मुक्ताही त्याच्या मागून जाते. इकडे आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की ते तिघंजण बाहेर गाडीमध्ये आलेले असतात आणि अनुजाला सावनी विचारते की अनुजा खरं सांग, तुला मुक्तानेच घरला आणलं होतं ना? तर अनुजा सांगू लागते नाही मीच येणार होते, पण त्यांनी मला पाहिलं त्यामुळे त्या म्हटल्या चल, अभिषेकच्याही बाजूने कोण नाही आहे त्यामुळे त्याला तू हळद लावू शकशील, त्यामुळे तू चल असं त्या मला रिक्वेस्ट करू लागल्या, त्यामुळे मी आले, मी नव्हते येणार असं आता अनुजा सांगू लागते. तर नंतर ना अभिषेक म्हणतो की अनुजा thank you, तू मला खूप मोठ्या संकटातून वाचवलं. व नंतर ना अभिषेक म्हणतो की आपल्याला गेलं पाहिजे, नाहीतर कोणी तर बघितलं तर आपलं काही खरं नाही असं आता अभिषेक म्हणतो व अनुजा आणि अभिषेक जातात व सावनी इकडे विचार करू लागते की खरंच मुक्ता बदलली असेल का, का ती मुद्दामून करते असं आता ती विचार करू लागते. इकडे आता कोमल आणि स्वाती ह्या दोघी खूप हसत असतात. स्वाती म्हणते की साड्या कोण नेतं का हनीमूनला, आणि ती पुन्हा तिला चिडवू लागते व नंतर ना हे सर्व आता मुक्ता पाहत असते. मुक्ता म्हणते की हे सर्व काय चाललं आहे ते मला कळतच नाही आहे. इकडे आता सागर हा रडत बसलेला असतो. त्याला कोमलने बोललेले शब्द आठवत असतात. कोमल म्हटलेली असते की दादू तू किती चांगला आहेस, माझा अभिषेकसोबत लग्न लावून देत आहेस, हे सर्व आता त्याला आठवत असतं. तोपर्यंत तिथे मुक्ता येते. मुक्ता म्हणते की अहो सागर का रडत आहात तुम्ही? तर सागर म्हणतो की मी माझ्या बहिणीचं आयुष्य बरबाद झालेलं नाही पाहणार. तर मुक्ता म्हणते की अहो सागर असं काही होणार नाही, मी होऊ देणार नाही लग्न हे. तर सागर म्हणतो की मी भाऊ म्हणून खूप वाईट आहे, त्यामुळे मी काही करू शकणार नाही. व मुक्ता त्याला समजावते व त्याला पुन्हा मिठीत घेते. इकडे आता इंद्रा ही कोमलला घास भरवत असते व कोमलला म्हणते की अगं बाई एवढं खा गं. तर कोमल म्हणते की नको, माझं पोट भरलं आहे त्यामुळे मला आता काही नको असं आता ती म्हणत असते. तर इकडे आता स्वाती म्हणते की अगं मम्मी, तिचा आता लाड करू नको, तिचा लाड करणारा आता वेगळं कोण तर आलं आहे ना, त्यामुळे ती आता नको म्हणत आहे, असं आता तिला चिडवत असते. तर लगेच इंद्राही रडू लागते व नंतर म्हणते की आज हळद झाली, उद्याच्याला लग्न, म्हणजे उद्याच्याला पोर माझी जाणार, उद्यापासून घर सुनं सुनं वाटेल, असं आता म्हणू लागते. आणि आता आमच्या दोघींचं काय होईल ते आम्ही दोघी बघून घेऊ, असं आता म्हणत ती रडू लागते. तर लगेच कोमल म्हणते की मम्मी असं का म्हणत आहेस? हे सर्व आता मुक्ता पाहत असते. मुक्ता म्हणते की तुम्ही आता रडू नका, कारण की कोमलची पाठवणी ही खरोखर होणारच नाही आहे. तर इकडे आता लगेच सावनी ते सर्व पाहत असते. सावनी म्हणते की रडा रडा, आत्ताच रडून घ्या, म्हणजे उद्याच्याला जास्त रडता येईल, असं आता ती म्हणू लागते. तोपर्यंत इकडे मुक्ता ही सावनीला बघते व सावनीला बघताच मुक्ता म्हणते की सावनी, तू आता खुश असशील, पण उद्याच्याला मी सर्व सत्य बाहेर आणणार आहे, असं आता मुक्ता म्हणत असते. इकडे आता मी काही तिच्या बाळाला सांगत असते की उद्या आपण तुझ्या डॅडीला भेटायला जायचं आहे, असं आता ती त्याला म्हणत असते. तोपर्यंत मागून हर्षवर्धन हा टाळ्या वाजवत येतो आणि म्हणतो की वा वा वा, मिहिका किती सुंदर ॲक्टिंग करत आहेस, बाळ एकाचं आणि तू दोष एकाला देत आहेस, असं आता तिला म्हणत असतो. तर लगेच मिहिका म्हणते की तू काय बोलत आहेस? मी तर हर्षवर्धन म्हणतो की मी सर्व ऐकलं आहे, त्यामुळे तू आता चिंता करू नकोस, मी सर्व सत्य हे मिहीरला सांगणार आहे, असं आता ती म्हणत असते. व नंतर इकडे आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की मुक्ताई म्हणते, सागर तुम्ही त्रास करून घेऊ नका, मी सांगते त्या प्लॅनप्रमाणे जाऊया. तर ती त्याला प्लॅन सांगू लागते व नंतर ना सागर म्हणतो की चालेल, आपण हाच प्लॅन करूया म्हणजे सक्सेस होईल. व आजचा भाग हा इथे संपतो. उद्याचा भाग पाहण्यासाठी आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.